नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचलाय. जो सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्र आहे त्याच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता एक नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता एक नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण इथं प्रश्न उपस्थित झालाय की अखेर एक नोव्हेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे एक नोव्हेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर आपल्या सर्वांना सुद्धा हे कारण जाणून घ्यायचं असेल की बाबा एक नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये का व किती बदलणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव, तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या ठिकाणी व्हिडिओस एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला एकदा शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला सुद्धा ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. तर मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता एक नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण एक नोव्हेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे आता एक नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. आणि एक नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव का व किती बदलणार आहे, चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी घेऊया समजून आणि उमजून. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी आहे तर ही सोयाबीनची दर पातळी सध्या आपल्याला तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलपासून चार हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत दिसत आहे. सध्याच्या कंडिशनला जे सोयाबीन मार्केटमध्ये येत आहे त्याच्यामध्ये मॉइश्चरचं प्रमाण अत्यंत जास्त आहे, म्हणून आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव सध्या चार हजाराच्या खाली सुद्धा दिसत आहे.
परंतु एक नोव्हेंबर नंतर मात्र परिस्थिती बदलणार आहे. एक नोव्हेंबर नंतर मॉइश्चर हे हंड्रेड पर्सेंट कमी होणार. कमी झालेलं मॉइश्चर याच्यामुळं आपोआप सोयाबीनला मिळणारा बाजारभाव अधिक मिळणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्यापारी या ठिकाणी सोयाबीनचा जो स्टॉक आहे तो मोठ्या प्रमाणात केव्हा करतात, जेव्हा मॉइश्चर हे एका मर्यादेपर्यंत खाली आलं, म्हणजे दहा ते बाराच्या दरम्यान आलं तर, जे एक तारखेनंतर येणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट इथं लक्षात घ्यावी लागेल की जे ऑइल मिल्स आहेत त्यांच्याकडे जुना शिल्लक साठा अजिबात नाही, त्यांना नवीनच खरेदी करावी लागणार आहे आणि याच्यामुळं एक नोव्हेंबरनंतर त्यांची खरेदीसुद्धा प्रचंड वाढणार आहे. याच्यामुळे मागणी आणि पुरवठ्यात गॅप निर्माण होणार आहे आणि हा जो गॅप असणार आहे तर हा गॅप आपल्याला एक नोव्हेंबरनंतर सोयाबीनच्या बाजारभावात चांगली तेजी निर्माण करताना दिसणार आहे. याच्यामुळं सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला बेचाळीसशे ते त्रेचाळीसशेच्या जवळपास व अनुकूल परिस्थिती साडेचार हजाराच्या आसपास पोहोचताना दिसू शकतो. याच्यामुळे आपण सध्या सोयाबीन विक्री तर करूच नका, पण माझं मत आहे एक नोव्हेंबर नंतरच सोयाबीन विक्री करा, ज्यामुळे होईल आपल्या या ठिकाणी खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार हे आपण जसं नियमितपणे पाहतो तसंच सोयाबीनचा बाजारभाव पाहत राहण्यासाठी बघत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर लाईक करा. कांदा उत्पादक, कास्तकार बांधव व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र व्यक्त करतो. खूप खूप आभार.